एमआयडीसी व्यापारी सुफियान हत्या प्रकरण 12 तासात स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून आरोपी वाहनासह ताब्यात. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी फिर्यादी नामे शेहरे आलम समीर उल्ला खान, वय 26 वर्षे, राहणार शिवनी, अकोला याचे रिपोर्ट दिला की दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास त्याचा मालक सुफियान खानसोबत साजिद खान, मोहम्मद कैफ, बक्षुल्ला खान असे रेल्वे लाईन बोगदा मलकापूरजवळ होंडाई काढणे गेले होते. तेथे सिगारेट पीत असताना मोटारसायकलवर चार अनोळखी इसम आमचे जवळ येऊन अंगावर आले व म्हणाले की इकडे मुलगी वगैरे घेऊन आले आहे का, असे म्हणून चारही इसमांनी लाथबुक्क्यांनी तसेच त्यांच्याजवळील चाकू काढून सुफियान खान यांच्या अंगावर गेले. त्यावेळी सुफियान याने कैफ व मला जाऊन कारखान्यातून लोकांना बोलावून आणा असे म्हटले. त्यामुळे आम्ही दोघे कारखान्याकडे धावत गेलो. त्यावेळी सुफियान खान व साजिद खान हे दोघे तेथेच त्यांना ते इसम मारहाण करीत होते. मी कारखान्यातून लोकांना बोलावून व त्या ठिकाणी आलो असता साजिदने सांगितले की एक अनोळखी आर्मी रंगाची टी शर्ट घातलेल्या, ज्याचे उजव्या कानामध्ये रिंग घातलेली होती, या इसमाने त्याच्यासोबत असलेल्या दुसऱ्या काळ्या रंगाचे फुल टी शर्ट घातलेल्या इसमास चाकूने मारले असे म्हटले. त्यावरून त्याने सुफियान खानला चाकूने जीवनिशी ठार मारण्याचे उद्देशाने पोटावर, पाठीवर सपासप वार केले. त्यामुळे सुफियान खान गंभीर जखमी होऊन त्याचा रक्तस्राव सुरू झाला होता. त्यातील काही इसमांनी पकडून माझे नाकावर, तोंडावर बुक्क्यांनी व फायटरनी मार केला. त्यामुळे नाकातून रक्त निघाले. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक 702/2025, कलम 109, 118(1), 115(2), 3, 5 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करून तपासावर आहे. सदर गुन्ह्यात जखमी झालेला सुफियान खान शमशोद्दीन खान हा उपचारादरम्यान मरण पावला असून त्यासोबतचे साथीदार साजिद खान हा गंभीर जखमी आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक यांनी पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अकोला व त्याच्या पथकास आरोपीचा तात्काळ शोध घेण्याबाबत आदेशित केले. मध्यरात्रीची वेळी घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने रात्रीच स्थानिक गुन्हे शाखा पथक घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला होता. सर्व आरोपी अज्ञात होते. घटनास्थळ जंगल भागात रेल्वे लाईनला लागून असलेल्या निर्जन स्थळी होतो. घटनास्थळावर कोणतेही CCTV कॅमेरे नव्हते अथवा आरोपीचे वर्णन किंवा त्याच्या मोबाईलबाबत माहिती नसताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, 3 अधिकारी, 20 अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन सर्व बाजूने तपास करून गोपनीय बातमी व तांत्रिक विश्लेषणावरून आरोपी फैजान खान मुर्शब खान, राहणार हाजीनगर, शिवनी, अकोला. अब्दुल आरबज अब्दुल इस्माईल, राहणार ताज चौक, इंदिरानगर, अकोटफाईल, अकोला. हल्ली मुक्काम गंगानगर, ए अल्ला रसूल मस्जिदजवळ, अकोला. शोएब अली उर्फ राजा तय्यब अली, राहणार सय्यदपुरा, शिवनी, अकोला. वाशिम बायपास येथून दुपारनंतर ताब्यात घेतले. त्याचे पुढील माहितीवरून एक पथक बुलढाणा जिल्ह्यात रवाना होऊन शेगाव येथून फरार होण्याचे तयारीत असलेले तीन आरोपी नामे शेख अस्लम शेख अकबर, राहणार सोळशे प्लॉट, अकोटफाईल, अकोला. हल्ली मुक्काम सय्यदपुरा, शिवनी, अकोला. सय्यद शहबाज उर्फ सोनू सय्यद मुजीब, राहणार रामदासपेठ, ताज चौक चक्कीजवळ, अकोटफाईल, अकोला. विधी संघर्षग्रस्त बालक यांना मोटारसायकलसह ताब्यात घेतले. नमूद आरोपितांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन खदान यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.